ठीक आहे ते गरजेचंच होतं पण विशेष महत्त्वाचं काय की जे सहा रुपये हे कधी होणार हा लय मोठा कळीचा मुद्दा आहे दुसरं भावनिक करून नाही चालणार सरकारने छुपा अजेंडा मसा जो अन प्रकरणात चालवायचा हे नाही जमणार लोकांना कळतं ते की छुपा अजेंडा कसा चालू तुम्ही भावनिक करू की यानं भ्रष्टाचार केला हे पुरावे याने खून केला हा सहा रुपये यांनी गाडी दिली हा सहा आरोपी त्याचे कागदपत्र खंडणी कुणी मागितली त्याचे पुरावे कोणत्या पोलिसांनी मदत केली त्याचे पुरावे आणि त्याचं नाव फक्त भावनिक करताय तुम्ही या महाराष्ट्रातल्या जनतेला की मी हे काम केलं आम्ही हे दाखवलं हे पुरावे दाखवले हे सहा आरोपी दाखवले आणि कोणी सहा आरोपी झालंय का तीन महिन्यात आणखी दोन महिने पासून निकम साहेबाच्या नियुक्तीची मागणी सुरू आहे तिला दोन महिने लागते शेवटी आंदोलनच करावं लागलं त्याशिवाय गोर गरिबांना या राज्यात न्याय नाही फक्त लोकांना भावनिक करायचं कागद दाखवून आरोपींचं नाव घेऊन एखाद्या राजकीय नेत्याचं नाव घेऊन ते सह आरोपी झालेत का नाही झाले कुठले पोलिस सह आरोपी झाले का नाही झाले खंडन आणि खून करणाऱ्याला साथ देणारे कोणी सहा आरोपी झाले का नाही गाड्यावाले अजिबात नाही पैसा पुरवणारे सहभाग त्याच सह आरोपी झाले का नाही झाले आळंदीला कोण गेलं तर अटक होताना त्यात कुणी सहा आरोपी आहे का तर अजिबात नाही संतोष देशमुखांच्या भावांना धनंजय देशमुखांना धमकी देणारे सहा आरोपी झाले का अजिबात नाही झालं काय प्रगती का काय आहे मॅटरमध्ये अजिबात नाही नुसतं भावनिक आहे अगद दाखवणे आणि मी विरोधक हे असं दाखवणे सरकारकडून हे मुख्यमंत्र्यांचं दिशाभूल करण्याचं काम हे सातत्यानं आहे साधं काम केलं मुजब निकम साहेबाच्या नियुक्तीचं पण जे मुख्य कारण आहे त्यातलं की सहा आरोपी झाले पाहिजे अंडर ट्रायल ती केस चालली पाहिजे या सगळ्या आरोपींच्या आणि सहा आरोपींचे नाव घेतले त्यांच्या प्रॉपर्टीला शील लागलं पाहिजे त्यांची ईडीची चौकशी झाली पाहिजे हे काहीही होत नाही अरे नागपूरच्या प्रशांत कोरडकरांनी छत्रपती चा, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आक्षेप टिप्पणी करत इतिहासकार इंद्रजी सावंतांना धमकी दिली त्यावरून संतापजी लाट उचलल्या कशा पाहता याच्यावर हे बघा हे जाणून बजून एक टोळी तयार केलेली मुख्यमंत्र्या एकानं बोलायचं महापुरुषांच्या टिंगल करायच्या अपमान करायचं अवमान कर, कर करायचं आणि सांभाळायचं पण त्यांनी हे निषेध करून जनतेला वागणार नाही ह्या बोलणाऱ्या लोकांना इथून पुढं नीट करावं लागणार तर हे थांबणारे हे असं थांबत नाही बोलणार आणि माफी मागणार ही सरळ सरळ एक आता काय म्हणते त्याला पळून जाण्याचा मार्ग झालेला आहे मार्ग शोधला जातो बोलला बोलायचं आणि माफी मागायचं पण तुमचे खरे घानेरणी विचार हे बाहेर येतील आणि ते तुम्ही दाखवून देतात त्याला बंदोबस्त करायचा असेल तर इथून पुढं अशा लोकांना आता डायरेक्ट नीट करावं लागणार निषेध नोंदवून काही होणार नाही हे समजून घ्या इथून पुढं लोकांना नीट करावं लागत त्याशिवाय टोळ्या दमखाणार नाही यांच्यात किती मराठ्यांविषयी आणि सगळ्या जाती धर्माच्या पुरुषांविषयी किती तिरस्कार ती भरलेला आहे हे याच्यातून दिसतंय म्हणून चीड निषेधान व्यक्त करण्यापेक्षा इथून पुढे ह्या लोकांना नीट करावं लागणार संतोष देशमुख प्रकरणामध्ये दे। सह आरोपी कोण झाले सरकारला विचारला जाब आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवा